राधा ग राधागं राधागणी पाण्याला पाण्याला डोईवरी माठ पदर कमरेला डोईवरी माठ पदर कमरेला राधा ग राधा ग पाण्याला पाण्याला डोईवरी माठ पदर कमरेला डोईवरी माठ पदर कमरेला दयादुधाचा माठ हलवा ग दयादुधाचा माठ हलवा गो गोकुळीच्या गवळणी बोलवा गो गोकुळीच्या गवळणी बोलवा ग गोकुळीच्या गवळणी बोलवा ग गोकुळीच्या गवळणी बोलवा गो बोल ग राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला डोईवरी माठ पदर कमरेला डोईवरी माठ पदर कमरेला बाजाराला जाण्याला बाजाराला जाण्याला बाईमला झाली घाई बाईमला झाली घाई कामधंदा सुचत नाही काही केल्या करमत नाही कामधंदा सुचत नाही काही केल्या करमत नाही राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला डोईवरी माठ पदर कमरेला डोईवरी माठ कमरेला एका, एका जनार्दनी गवळण राधा एका जनार्दनी गवळण राधा राधा लागे हरीच्या नादा राधा लागे हरीच्या नादा राधा ला हरी च्या नादा राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला डोईवरी माठ पदर कमरेला डोईवरी माठ पदर कमरेला